तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
बुलडाणा जिल्ह्यात तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीची मदत द्यावी, तसेच राज्यात सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सव्वीस सप्टेंबर रोजी पालकमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. जिल्ह्यात अतिवृ अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पाऊस आणि सलग पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर खरीप पिके पाण्याखाली गेल्यामुळे शेतकऱ्यांची उभी शेती उद्ध्वस्त झाली. जनावरांसाठी उभी शेती ही उद्ध्वस्त झाल्यामुळे जनावरांसाठी चारा, शेतकऱ्यांसाठी उदरनिर्वाह यावर मोठा परिणाम झाला आहे. त्यामुळे शासनाने जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून संपूर्ण राज्यात सरसकट कर्जमाफीची मागणी याद्वारे करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, आमदार सिद्धार्थ खरात, शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत, प्रवक्त्या जयश्रीताई शेळके, गजानन वाघ, सहसंपर्क प्रमुख छगन मेहत्रे, डॉक्टर गोपाल बचरे यांच्यासह सर्व पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, बुलढाणा.